जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत 1 फेब्रुवारी 2019चे कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रातील. पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला जालना बदनापूर आवक आहे 842 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5400 रुपये. अमरावती आवक 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5510. सिल्लोड आवक आहे 9740 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5550. परतूर आवक आहे 20,750 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5450 रुपये. राळेगाव आवक आहे 8000 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 5520. राजुरा आवक आहे 2528 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. आर्वी आवक आहे 1080 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5540. परभणी आवक आहे 1200 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5510. कमलेश्वर आवक आहे 3536 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450 रुपये. जाफराबाद आवक आहे 200 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5500 रुपये. उमरेड आवक आहे 627 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5445. देऊळगाव राजा आवक आहे 1845 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500. काटोल आवक 570 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 570 रुपये. वर्धा आवक आहे 450 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5550. किल्ले धारूर आवक आहे 1759 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5535. मारेगाव आवक आहे 467 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. पांढरकवडा आवक आहे 330 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5400. चिमूर आवक आहे 975 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. पुलगाव आवक आहे 3050 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5651. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.